हळदी कुंकू समारंभ सोहळा उत्साहात संपन्न. पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत श्री महर्षी मार्कंडेय ऋषी यांच्या जन्म उत्सवानिमित्त हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. महिला व वाण वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समिती नांदेड यांच्या वतीने करण्यात आले होते.
आज संक्रांतीनिमित्त महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समिती तर्फे जो आज महिला एकत्रीकरणाचा जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे विणकर कॉलनी चौफाळा येथे, खरंच तो आज कार्यक्रम जो केलेला आहे तो संक्रांतीनिमित्त खरंच तिळगुळाचा गोडवा आमचा अजून वाढलेला आहे. आज आम्ही सगळ्या पद्मशाली महिला समाजात एकत्रित आलेले आहे आणि 12 मेला आमचा जो महर्षीचा कार्यक्रम आहे तो आम्ही साजरा करणार आहोत. या निमित्ताने आज आम्ही सगळ्या महिला एकत्रीकरण आलेला आहे आणि आज तो तिळगुळाचा गोडा आमचा अजून वाढलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आज सगळ्या महिला आम्ही जिथे आज एकत्रित झालेलो आहे. आणि आज जो महिलांसाठी जो कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे हळदी कुंकांचा, आज पूर्ण आमच्या समाजातील जेवढ्या म्हणजे प्रत्येक एरियामध्ये ज्या महिला राहतात त्या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. त्यानिमित्ताने आज आम्ही इथे सगळ्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि गणेश भाऊंचं आम्ही कौतुक करतो की त्यांनी आज महिलांच्या एकत्रीकरणासाठी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते.
जय मार्कंडे. आज मार्कंडे जन्मोत्सव समितीद्वारे आज घेण्यात येत असलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नांदेड भरातून कानाकोपऱ्यातून महिला भगिनी या संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये उपस्थित राहून एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत आणि भरपूर प्रमाणात महिला आल्यामुळे आज मी त्यांचं आभार व्यक्त करते. आणि येत्या 12 तारखेच्या 12 फेब्रुवारी मार्कंडेय जन्मोत्सव समितीद्वारे एक शोभायात्रा मार्कंडेय जन्माच्या निमित्ताने शोभायात्रा निघणार आहे. मी सर्व पद्मशाली महिलांना, नांदेडच्या महिलांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मार्कंडेय जन्म समितीने घेतलेला ह्या उपक्रम आपण यशस्वीरित्या पार पाडू हे मी सांगू इच्छिते. जय मार्कंडेय.
यांचे आम्ही पद्मशाली समाज आमचा आणि त्या समाजाच्या निमित्ताने सर्वजण एकत्रित राहून आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सगळ्या महिला भगिनी माझ्या अखंड सौभाग्य त्यांच्या चरणी राहावं अशी सगळ्यांनी प्रार्थना केलेली आहे आणि असंच सगळ्यांना एकत्रित राहून सगळ्यांनी असंच संक्रांतीचा उत्सव साजरा करावा, असे एकत्र यावं. मनामधले जे हे आहेत आपल्या मनामध्ये तो सगळ्यांनी मनातला एक काढून टाकावं आणि सगळेजण एकत्र राहून सौभाग्य वाढवण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो असाच द्विगुणित व्हावा आणि वेळोवेळी सगळ्यांनी समाजाने सर्व एकत्र येऊन असेच कार्यक्रम करावेत भव्य दिव्य. एवढं बोलून माझे दोन शब्द मी थांबवते. जय मार्कंडेय.
जय मार्कंडे. 12 फेब्रुवारी 2024 महर्षी मार्कंडे जन्मोत्सव समिती तर्फे महर्षी मार्कंडे जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे आणि त्यानिमित्त भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. श्री मार्कंडेय मंदिर चोफाळा ते मार्कंडेय मंदिर गंगाचाळ या मार्गाने ही शोभायात्रा निघणार आहे. त्यामध्ये आपलं रथ, भजनी मंडळ एकाच वेशभूषेमध्ये महिला असणार आहेत. याच्यामध्ये मार्कंडेय झाकी असणार आहे, विणकर झाकी असणार आहे, ढोलपथक असणार आहे, ओपन टॉप जिप्सी ज्यामध्ये मार्कंडेय भगवानची प्रतिमा आणि समोर सहा घोडे असणार आहेत. असं भव्य दिव्य स्वरूप या शोभायात्रेचं असणार आहे आणि यामध्ये आज या सर्व महिलांचा सहभाग राहावा यासाठी आज मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे श्री संत ज्ञानेश्वर मंदिर विणकर कॉलनी येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि 400 ते 500 महिलांचा यामध्ये सहभाग झालेला आहे. आणि महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे हे सर्व यामध्ये वाहनाची व्यवस्था आणि सर्व व्यवस्था करून या महिलांना या शोभायात्रेमध्ये सहभागी होण्याचा आव्हान या समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. जय श्रीराम, जय मार्कंडेय.